नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत त्याच्या रूममध्ये चाललेला असतो त्याची बॅग घेऊन. इतक्यात रोहिणी नेहमीप्रमाणे सरोजचे कान भरते आणि म्हणते की अगं सरोज वहिनी, हा मुलगा आबांचं सगळं ऐकायला लागला आहे, त्यांच्या सांगण्यावरूनच तो देवी आईला गेला आणि किती प्रसन्न आहे तू पाहिलंस ना. असं म्हटल्यानंतर सरोजला देखील राग आलेला असतो आणि सरोज अद्वैतला थांबवते आणि म्हणते की एक मिनिट अद्वैत. अद्वैत त्याच्या रूममध्ये बिचारा चाललेला असतो, परंतु आईने हाक मारली हे ऐकून तो जागीच थांबतो आणि वळून म्हणतो काय गं आई. त्याच्या त्याच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह असतं, नक्की आता आई कोणत्या गोष्टीबद्दल विचारणार आहे आपल्याला. आणि रोहिणी नैना यांना माहिती असतं की आता सरोज वहिनी कलाबद्दल प्रश्न विचारून चांगलं खडसावणार आहे. या गोष्टीने बाकीचे सर्वजण खूप आनंदी झालेले असतात. राहुल देखील त्याच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह असतं, अरे बापरे, आता सरोज वहिनी नक्कीच अद्वैतला झापणार आणि विचारणार, चांगला जाब विचारणार, खडसावणार, नक्की काय करणार या गोष्टींचा तो विचार करत असतो. सरोज म्हणते की हे बघा, इथे उपस्थित असलेले सर्वजण आणि अद्वैत, आज मी तुम्हा सर्वांसमोर एक अनाऊन्समेंट करत आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे, ती लक्ष देऊन ऐका. तर हे बघा, कला आणि अद्वैत यांच्यामध्ये जे काही ऑलरेडी वाद होते ते आता मी मिटवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पूर्वी मला वाटायचं की त्या मुलीमुळेच माझ्या मुलाचं नुकसान होत आहे, परंतु आता मी या दोघांच्यामध्ये येणार नाही. जर त्या मुलीमुळे माझ्या मुलाला आनंद मिळत असेल, माझ्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल होणार असेल, त्याच्या आयुष्याचं कल्याण होणार असेल आणि त्याला जर का आनंद त्या मुलीमुळे मिळत असेल तर मी इथून पुढे दोघांच्यामध्ये येणार नाही आणि त्या मुलीबद्दल मी वाईट असं काहीही बोलणार नाही आणि विरोध देखील करणार नाही. असे अनाऊन्समेंट सरोजने केल्यामुळे रजनीला धक्काच बसतो. अरे बापरे, कोणी एकेकाळी यांच्या विरोधात जाऊन डिवोर्स मागणारी सरोज आज सडनली इतका चेंज हिच्यामध्ये झाला. या अद्वैतला देखील धक्काच बसलेला असतो. अरे बापरे, हीच आई आपल्याला मॅनिप्युलेट करत असते. पुढे सरोज म्हणते की हां, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, जर जेव्हा मला समजेल त्या मुलीमुळे माझ्या मुलाला त्रास होतोय, त्याला आनंद होत नाही किंवा ते तिच्यामुळे माझा मुलगा अडचणीमध्ये येतोय, त्या क्षणापासून मी माझी कमिटमेंट मोडणार आणि त्या मुलीला आयुष्यातून उद्ध्वस्त कसं करायचं ना ते मी बघणार. मी जितकी चांगली आहे ना तितकीच वाईट देखील आहे, असं तिने सर्वांसमोर अनाऊन्समेंट केलेली असते आणि विनंती वजा धमकीच तिने दिलेली असते की जोपर्यंत माझ्या मुलाचं चांगलं आहे तिच्यासोबत तोपर्यंत ठीक आहे, जर तिच्यामुळे माझ्या मुलाला त्रास झाला किंवा मानसिक त्रास, टेन्शन आलं तर मी तिला सोडणार नाही. आणि आबा तुम्हीच म्हणाला होता ना माझ्यामुळे अद्वैतला अटॅक येऊन गेला, तर तसं नाही आहे, आता मी सुधारण्याचा प्रयत्न करत आहे आणि सर्व गोष्टी आता व्यवस्थित करणार आहे, असं सर्व सर्वांसमोर म्हणालेली असते.
अद्वैत मात्र तिला काहीच रिस्पॉन्स देत नाही. तो अगदी शांतपणे आपली आई काय बोलत आहे तो गोष्टींचा विचार करत राहतो, कारण त्यालाही माहिती असतं आजपर्यंत आईने फक्त मॅनिप्युलेट करण्याचं काम केलेलं असतं. सरोज एवढं बोलून तिथून निघालेली असते. राहुलच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह जसं असतं तसंच असतं. त्याला वाटतं अरे बापरे, सरोज वहिनीने हे काय केलं. तिचं बोलणं ऐकून आबांना आणि रजनीला खूप आनंद झालेला असतो. आबांना वाटतं अरे वा वा, आता वारं चांगल्या दिशेने वाहू लागलं आहे, आता अद्वैतचा संसार मार्गी लागणार. म्हणजे आजपर्यंत जी मध्ये मध्ये करणारी, दोघांच्या मध्ये करणारी जी सरोज होती ती आता सुधरू लागली आहे. या विचाराने आबांना खूप आनंद होतो. तर राहुल त्याच्या मम्माजवळ जाऊन उभा राहतो आणि पाहत राहतो. या दोघांनाही आयडिया नसते की सरोज वहिनीचं नक्की प्लॅनिंग काय आहे. रागारागामध्येच ते जाणून घेण्यासाठी रोहिणी सरोजच्या मागे मागे रूममध्ये आलेली असते आणि तिथे येऊन तिला मॅनिप्युलेट करते. तिच्या डोक्यामध्ये नाही नाही ते विचार घालते आणि म्हणते, अगं सरोज वहिनी, हे तू काय केलंस? आत्तापर्यंत त्या दोघांमध्ये तूच एक सर्वात मोठी अडचण होती आणि तू हे काय करून बसले आहेस? तू आता सर्वांसमोर काय म्हणाली? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? मला काहीच समजत नाही आहे नक्की तुझं काय चाललं आहे. सरोजला या गोष्टीची पूर्णपणे कल्पना असते. सरोज म्हणते, हे बघ, मी जे काही बोलले ना ते पूर्णपणे शुद्धीत बोललेले आहे आणि हा माझा पुढचा डाव आहे, म्हणजे हे माझे खेळे आहे. आत्तापर्यंत मी खूप प्रयत्न केले परंतु दोघांना वेगळं करू शकले नाही. आणि जेव्हा आबा खाली विचारले आबांनी कला कशी आहे, तेव्हा माझा मुलगा अद्वैत माझ्याकडे अविश्वासाने बघत होता की मला राग येईल म्हणून त्याने सांगितलं नाही, शांत बसला. हेच मला नको आहे. मी एक बिझनेस वुमन आहे, ठीक आहे, सगळ्यांचे मॅनिप्युलेट करणं, त्यांचे विचार, इंटेन्शन समजणं हे माझा हातखंडाच आहे. हे बघ, आता मी माझी चाल बदललेली आहे, तू असं समजू नको. तर अद्वैतला मी, अद्वैत आणि कला यांना तर मी कधीच एकत्र येऊ देणार नाही, हे तर माझं प्लॅनिंग आहेच. परंतु मी एक बिझनेस वुमेन असल्यामुळे सर्व चाली कशा खेळायच्या आणि मॅनिप्युलेट कसं करायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तू खूप जास्त विचार करू नको, असं सरोज रोहिणीला सांगत असते. तर मित्रांनो, आपल्याला असं वाटलं होतं की सरोज सुधारले आहे, परंतु नाही, सरोज ही अगदी नेहमीप्रमाणे या दोघांच्या मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न तर नक्कीच करणार आहे आणि ही तिची पुढची चाल आहे, पुढचा नेक्स्ट तिचा हा डाव आहे. त्यामुळे रोहिणीला देखील हे ऐकून खूप छान वाटतं की बाबा हो, सरोज काही बदललेली नाही आहे, पूर्वीची सदर सरोज आहे, परंतु सगळ्यांसमोर तिने असं दाखवलं आहे की मी खूप चांगले वागण्याचा प्रयत्न करत आहे. तर पाहूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.